आता आम्ही गौड राजाच्या किल्ल्यापाशी पोहोचलो आहे. दोघं आहे, जयराम सर आहे आणि मी आहे, दोघंच आहे आम्ही. बाकीच्यांना बोललो पण त्यांना वेळ नव्हता येण्यासाठी, पण आम्ही आलो. आम्हाला गड किल्ले हे बघायची खूप इच्छा असते, कारण आपल्या महाराजांनी बनवले जसे आणि राजा लोकांनी जे केले आपल्यासाठी ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. काही गरुड राजाचा किल्ला या ठिकाणी आलो आहे. आजपर्यंत राजांनी राणीसाठी किल्ला बनवला, पण राणीने राजासाठी किल्ला बनवला होता. त्याच्या एंट्री गेटला आता आम्ही मुख्य दरवाजाला. बघू शकता माझ्या बॅक साईडला मंदिर आहे महादेवांचं आणि किल्ल्यापाशी पोहोचलो आहे. बघू शकता किल्ल्याच्या चौकट बाजूला मी उभा आहे इथे किल्ल्यांपाशी. मध्ये महादेव मंदिर आहे. आता आम्ही मंदिरात प्रवेश करतोय लगेच. चला सर, प्रवेश करतोय. तुम्ही बघू शकता इथे मारुती मंदिर आहे. बघू शकता माझ्या मागे मंदिर वगैरे आहे त्या साईडला. इकडे बजरंगबलीचं मंदिर आहे, म्हणजे हनुमानांचं. आणि इकडं शंकरांचं मंदिर आहे. म्हणजे बघू शकता इकडं खूप सारे भाविक पण आहे इकडे येतात, लांबून लांबून येतात आणि सर्व राज्यनाट्य स्पर्धक जे असतील ते पण येतात इकडे सर्व. बघू शकता तुम्ही मध्ये. हाय हाय हाय. माझ्या मागे बघू शकता गडाचे रेखीव काम, खूप जुनं काम आहे, रेखीव काम करेले. मग तिकडे किल्ला फोटो माझ्या मागे बघू शकता तुम्ही. सर्व आम्ही किल्ल्यात प्रवेश केला आहे. खूप चांगलं वाटतंय आम्हाला. किल्ल्याच्या बाहेर छोटे छोटे हे केलेले मंदिर आहे वगैरे, छोटे छोटे हे बघू शकता तुम्ही माझ्या मागे. आणि इथं एंट्री गेट पण बघू शकता, किल्ल्यांचं मंदिर वगैरे सगळ्या गोष्टी बघू शकता. आता इथे समाधी पण आहे, गौंड राजाची समाधी आहे. आणि खास करून राणीनं राजासाठी किल्ला बनवला आहे. मला याच्यात खूप विशेष वाटलं आहे, गौंड राजासाठी राणीनं किल्ला बनवतो. बघू शकता माझ्या मागे तुम्ही गड किल्ले खूप मस्त आहे आणि खूप मस्त वाटलं मला येऊन इथे. आणि मागे जे दिसतंय ती वीरशाहची समाधी आहे ही.
वीरशाह. ही त्यांची पत्नी राणी हिराई.
राणी हिराईची आहे. आणि मागे त्यांच्या मुलांची समाधी आहे.
मागे ते त्यांच्या मुलांची.
हे बघू शकता माझ्या संघ का मागं वीरशाहची समाधी आहे. आणि इथं राणी हिराणी म्हणजे जी राणी होती त्यांची, जैनी किल्ला बांधला होता त्यांच्यासाठी. तर मी किल्ल्याच्या वरती आलोय, म्हणजे तुम्ही बघू शकता माझ्या मागं सर्व किल्ला बघू शकता.
आता माहिती नाही सर कधी.
पुरा आला कॅप्चर.
आता आम्ही चाललोय महाकाली मंदिर चंद्रपूर या ठिकाणी. खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे. तिथे आता आम्ही दोघं चाललो, आमचा प्रवास चालू झाला आहे. मागे बघू शकता नदी पण आहे. आता आम्ही गौंड राजाचा हा किल्ला बघितला आहे, म्हणजे राणीनं राजासाठी दिला होता तो किल्ला बघितला आहे. आता आम्ही चाललो प्राचीन काळातलं मंदिर बघण्यासाठी, महाकाली मंदिर. आणि जयराम सर आहे माझ्यासोबत. आम्ही पोहोचलोय महाकाली मंदिरापाशी. तुम्ही बघू शकता मंदिराचा कळस वगैरे इथून. तर आम्ही आता थोडं प्रवेशद्वारात जाणार आहे. आम्ही पोहोचलोय प्रवेशद्वारपाशी, महाकाली मंदिरपाशी. जयराम सर आहे आणि मी आहे. बघू शकता तुम्ही, पूजाचं सर्व साहित्य इथे भेटतंय. बघू शकता, तिथे बघू शकता मागे आम्ही चाललोय चंद्रपूरमध्ये. बघू शकता मागे. महाकाली देवीचं दर्शन घेतलंय, खूप चांगलं वाटलं, आमचं मन प्रसन्न झालं येऊन इकडे आणि खूप मजा. जयराम सर, तुम्हाला कसं वाटलं?
खूपच छान वाटलं येऊन, खूपच आनंद मिळाला आणि दर्शनही झाले देवीचे.
आणि खूप मस्त
किल्ला पण बघायला मिळाला. चंद्रपूर खरंच सुंदर आहे, नक्कीच आवर्जून यावा सगळ्यांनी.
चला.
छान वाटलं.
Thank you. बघू शकता तुम्ही किल्ल्याचा परिसर.